राजे उभारले त्यावेळी पडले, अपमान झाला नाही का? पण मग तुम्ही का नाही शाहू महाराजांना खासदार केलं? मी तर म्हणतोय एवढं वय आहे सत्याहत्तर, तुम्ही या शाहू महाराजांना तुम्ही या उन्हातान्हात गल्लीबोळात कशाला फिरवायला लागलाय?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
की एका बाजूला नरेंद्र मोदी या देशाचं नेतृत्व करणारे नेता आहेत, दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा नेता राहुल गांधी आहे. त्यामुळे हे ही निवडणूक हे आतापर्यंतच्या सर्व निवडणुकीपेक्षा सर्वात महत्वाची आणि वेगळी अशी निवडणूक आहे. कारण ही लोकसभेची निवडणूक कुठल्या नगरसेवकांची, जिल्हा परिषदची, आमदारकीची नाही, तर देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि आज देशाचं भवितव्य नव्हे तर संपूर्ण जगाचं लक्ष हे या आपल्या भारताच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. अर्थातच जगामध्ये दोनशे देश आहेत. या दोनशे देशामध्ये नरेंद्र मोदी ज्यावेळी चौदाला पंतप्रधानांची शपथ घेतली त्यावेळेला हा देश अर्थव्यवस्थेमध्ये अकराव्या स्थानावरती होता. तो आज आपला हा देश पाचव्या स्थानावरती आला. अगदी काही दोन चार वर्षामध्ये तो तिसऱ्या स्थानावरती येणार आहे. आणि असं करत आपल्याला जगामध्ये भारत हा महासत्ता देश होणार आहे. आणि मग महासत्ता देश होत असताना हा देश महासत्ता होऊ नये म्हणून अमेरिका, चायना, ब्रिटन, जर्मनी असे बाहेरचे देश निश्चितच त्यांना वाटणार नाही की भाजपची सत्ता या देशात यावी, असं त्यांना बिलकुल वाटत नाही, कारण आपण त्यांच्यापेक्षा पुढे जाणार. म्हणून ते राहुल गांधी, अरविंद केजरीवाल, कम्युनिस्टवाले यांना पैसे पुरवतात आपल्या विरोधात. आज गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदींनी या देशामध्ये एवढं काम करून सोडलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज देशातली सगळी जनता आनंदी आहे, समाधानी आहे. विकासाची गंगा मोदींनी घराघरापर्यंत पोहोचवलेली आहे. पण आपण आपल्या या कोल्हापुरामध्ये जे वातावरण गढूळ केलं जातं, जो गैरसमज करून दिला जातो, त्याला कुणीही बळी पडायचं नाही आहे. आपल्याला संजय दादा मंडलिकांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचं आहे.
कारण आपली महायुती, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, इतर सर्व घटक पक्ष या सर्वांचे आपले संजय दादा मंडलिक हे उमेदवार आहेत. संजय दादांनी सुद्धा सातशे ते आठशे कोटी रुपये या कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणलेले आहेत. त्याची यादी मोठी आहे, त्याची पुस्तकं सुद्धा पुस्तिका काढलेली आहे. त्यांच्याबरोबर राजेश क्षीरसागरांनी मोठा फंड आणलाय, चंद्रकांत दादांनी या कोल्हापुरात अनेक कामं केली आहेत, धनंजय महाडिकांनी मोठ्या पद्धतीनं फंड आणलाय. अशा आपल्या सर्व नेत्यांनी महायुतीच्या कोल्हापुरातला खरा जर काम केलं असेल तर आम्हीच केलंय. ही कामं कोल्हापुरातली रस्त्यातले गल्लीतले बोर, रस्ते कॉन्क्रीटीकरण, ड्रेनेजची कामं, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, ग्राउंडची व्यवस्था, हे सगळं महापालिकेनं करायचं असतं. ती महापालिकेत सत्ता कोणाची आहे? त्यांनी केलं नाही, पण शंभर कोटीच्या रस्त्याचं कामाचा आमचा परवा शुभारंभ झाला. रंकाळ्यासाठी वीस कोटी रुपये आपण आता फंड मंजूर आहे. शाहू जन्मस्थळासाठी पाच कोटी रुपये आणलेले, गांधी मैदानासाठी पाच कोटी आणले. या सगळ्या गोष्टी आपल्या नेत्यांनी आणल्या, त्याचं काम चालू आहे. मग विरोधी पक्षातल्या वाल्यांनी काय केलं? त्यांनी फक्त आणि फक्त लोकांच्यात गैरसमज करून द्यायचा प्रयत्न केला. खरं तर मोदी पंतप्रधान होत असताना चौदाला या देशाच्या सोनिया गांधी त्या काय म्हटल्या होत्या? नरेंद्र मोदी मौत का सौदागर आहे, जर मोदी पंतप्रधान झाले तर या देशातले सगळे मुस्लिम देश सोडून जातील, या देशातल्या मुस्लिमांची हत्या केली जाईल. तुम्ही सर्वांनी सांगा, किती मुस्लिम देश सोडून गेले, कुठल्या कुठल्या मुस्लिमांची हत्या झाली? फक्त आणि फक्त लोकांच्या गैरसमज करून द्यायचं काम हे काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे. आता तर आपल्याला माहित आहे की काल परवा विरोधी असणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवारांना एम I am न पाठिंबा दिला. आता एम I am हे काय चीज आहे, त्यांची भाषा काय आहे, त्यांची उग्र भाषणं, त्यांची ते कसे या देशाची सेवा करणारे कसे म्हणायचे. परवा एका ठिकाणी ओवैसी गेले आणि काट डालो काट डालो असं बोलले, त्यांचे व्हिडिओ आहेत. आज परवा बिहारमध्ये आहेत ते, शिकंजा म्हणून कुठला तर मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी म्हणतात की हिजाब घातलेल्या महिला देशाचे पंतप्रधान होऊ दे. म्हणजे भडकाऊ भाषण, जातीवाद कोण करतंय हे आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि अशा या एम I एमचा पाठिंबा या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना दिला जातो आणि त्याचं स्पष्टीकरण द्यायला यांना एवढा वेळ लागतो, दोन दोन दिवसांनी, की आम्ही त्यांचा पाठिंबा स्वीकारत नाही म्हणतात. दोन दिवसांनी ज्या वेळेला हिंदुत्ववादी विचाराची सगळी जनता त्यांना नावं ठेवायला लागली, त्यावेळी त्यांना नमतं घ्यायला लागलं, घाबरले आणि मग एम I एमचा पाठिंबा नको असं ते सांगायला लागले. हे यश इथंच आमचा विजय या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
हे कशासाठी करता का तुम्ही? मोदींचं कार्य दहा वर्षाचं काय काय केलंय सांगाय गेलं तर चार चार तास पण पुरणार नाही. या देशातलं रामाचं मंदिर होतं, अयोध्येचं मंदिर दहा हजार वर्षापूर्वीच होतं. ते मंदिर दीड हजार वर्षापूर्वी, मी नेहमी सांगतो की या देशामध्ये आक्रमण करणारी जी जमात, म्हणजे मी कुठल्याही धर्मावर येत नाही, पण जो या देशाची गद्दारी करतो तो देशद्रोही आहे. मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, तो देशद्रोही आहे. जो आपल्या हिंदू धर्माच्या मंदिरावरती मूर्तींच्या वरती घाला घालतो तो धर्मद्रोही आहे, तो देशद्रोही आहे. आणि ज्या ज्या वेळेला ह्या आक्रमण झाली, तुम्हाला माहित आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती ज्यावेळी चाल करून अफजल खान आला, ते येत असताना ते हिंदूंची मंदिरे पाडत आला. तुळजापूरचं मंदिर उद्ध्वस्त केलं, मूर्ती त्या ठिकाणी फोडली. कोल्हापूरच्या सुद्धा जगतजननी किरवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईची मूर्ती सुद्धा फोडली जाईल या भीतीनं पंधरा सोळाव्या शतकात ती मूर्ती तिथून काढली, कपिल तीर्थात ठेवावी लागली काही दिवस. त्यामुळं त्यांनी येताना एकच केलं, आपलं श्रद्धास्थान हिंदूंचं मंदिर आहे, त्या मंदिरात असणारी मूर्ती आहे, त्याच श्रद्धास्थानावरती हातोडा घालायचं काम त्या त्यावेळच्या मुस्लिम राजवटीमध्ये झालेलं आहे. आणि हीच पाचशे वर्षापूर्वी बाबर ज्यावेळेला आला, हा इतिहास आहे आणि इतिहास सांगायला कुणाला घाबरायची कारण नाही. जो इतिहास आहे तो इतिहासच आहे. त्या बाबराचा सरदार मीर बागीला सांगितलं, हे रामाचं मंदिर आहे त्याचं उत्तर प्रदेश मधलं पाडा, तिथं मंदिर पाडून मशीद बांधा. आणि त्यावेळेला ते मंदिर पाडलं, तिथं मशीद बांधली गेली. काय झालं? पाचशे वर्षाचा इतिहास म्हणजे हजार दहा हजार वर्षापूर्वीचं मंदिर जे दीड हजार वर्षापूर्वी राजा चंद्रगुप्तानं त्याचा जीर्णोद्धार केला होता, त्यानंतर हजार वर्षां म्हणजे पाचशे वर्षापूर्वी बाबराच्या सरदार हुमायूननं ते पाडलं, मशीद बांधलं. आपली लोक ग बसली नाही. हिंदू राजे त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांनी आक्रमण केली, तटवलं, विरोध केला, पण यश आलं नाही. ताकद कमी पडली असेल, पण ते लढत होते, अनेक वर्ष लढत होते. त्यामध्ये सव्वा तीन लाख हिंदूंनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, पण ते मंदिर काय त्या ताब्यात घेता आलं नाही. ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला जनतेला भारता भारतीय असं वाटलं की आता नेहरू पंतप्रधान झाले, रामाचं मंदिर बांधलं जाईल. नाही झालं. इंदिरा गांधी झाल्या, राजीव गांधी झाले, मनमोहन सिंग झाला, कुणालाही ते शक्य झालं नाही. पण मोदी यांनी आपले महायुती सांगत होती, हम मंदिर वही बनाएंगे काँग्रेसवाले काय म्हणत होते? काँग्रेसवाले म्हणत होते मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आम्ही तारीख पण सांगितलं आणि मंदिर पण बांधलं. हा इतिहास आहे आपला, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या लोकांनी एक एक केलेली कामं, योजना तर एवढ्या आले, माता भगिनी समोर बसले, मातेचा सन्मान हा आमच्या महायुतीने केलेला आहे. पन्नास टक्के एस टीची सवलत तुम्हाला दिली. त्या ठिकाणी मातृवंदना आहे, वंदना वंदना मातृवंदना योजना आहे. आपली मुलं सदृढ जन्माला यावी प्रत्येकाला वाटतंय, नाहीतर कुपोषित किती मुलं जन्माला आली. म्हणून मोदी म्हटले कुपोषित मुलं बाळ जन्माला येऊ नयेत म्हणून आपल्या माता भगिनी गरोदर असतील तर पाच हजार रुपयाचा खुराक त्यांना या ठिकाणी दिला, मुलं सदृढ जन्माला यायला लागली. हे चांगलं काम, मातेचा सन्मान केला. याबरोबर आणखीन एक मातेचा सन्मान एवढा मोठा आहे की आज आम्ही आपण नावं सांगत असताना माझं नाव महेश बाळासाहेब जाधव, माझ्या आईचं नाव सुधा आहे. आता इथून पुढे कंपल्सरी महेश सुधा बाळासाहेब जाधव या आईचं नावाचा सन्मान केला. मातेचा सन्मान हा आपल्या सरकारनं केलेला आहे. आधार कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड सगळ्या ठिकाणी कंपल्सरी आईचं नाव येणार. आणि काय करायला पाहिजे सन्मान. परवा कर्नाटकामध्ये हुबळीमध्ये एका काँग्रेस नगरसेवकाच्या मुलीची हत्या झाली. लव जिहादच्या नावाखाली चाळीस वार केले त्या मुलगीवर, चाळीस वार, मिली मुलगी गेली. हे काँग्रेसवाले एवढे बडे बडे बोल बोलतात. त्या काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष खरगे त्या मुली काँग्रेसचा नगरसेवकाची मुलगी गेली, त्याला भेटायला गेला नाही, मुलगीची चौकशी केली नाही. पण भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जाऊन त्या काँग्रेसच्या नगरसेवकाला भेटून आले, त्याला धीर दिला, आधार दिला. हे हे चालू आहे आता सध्या, हे लक्षात घ्या. परवा आणि त्या गोमटेश्वर म्हणजे जैन बांधवांना सुद्धा माहिती असलं पाहिजे. जैन बांधवांचे आजकाल हे जे पाठिंबा त्याचा पाठिंबा, जैन धर्मियांचा आधारस्तंभ, त्यांचं श्रद्धास्थान असणारे गोमटेश्वराची चोवीस फुटाची जी मूर्ती आहे श्रवण बेळगोळला, त्या श्रवण बेळगोळच्या मूर्ती आता श्वेतांबर दिगंबर हे मूर्ती असतात ना, मग दिगंबर म्हणजे वस्त्र नसतात, पण ते जैन धर्मियांचं देव आहे, श्रद्धास्थान आहे. तो काँग्रेसचा एक जण म्हटला की आता त्या गोमटेश्वरच्या मूर्तीला वस्त्र अंगाला गुंडाळायला पाहिजे. हे किती किती अपमान आहे, राजरोसपणे अपमान आहे. काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द केलं, केवढं मोठं धाडस आहे.
त्याचबरोबर तिहेरी तलाक, मुस्लिम माझ्या भगिनी ज्या असतील त्यांनी विचार करावा, तुमच्या आयुष्याची सुरक्षितता हा तिहेरी कराचा का तिहेरी तलाकचा कायदा नरेंद्र मोदींनी रद्द केला. सगळ्या मुस्लिम भगिनींना सुरक्षित करण्याचं काम हे त्या ठिकाणी धाडसाचं केलेलं आहे. तर जे काही बदल झालाय, जो काही देशाची प्रगती झालेली आहे, जे राज्यामध्ये कोल्हापूरमध्ये जी काही प्रगती झाल्या ती केवळ आणि केवळ ही आपल्या महायुतीमुळे झालेली आहे. एका बाजूला विरोधक आहेत, ते असं आवाहन करतात, गादीला मान द्या, गादीला मतदान करा, इकडे बघा अपमान होता कामा नये. दोन हजार नऊ ला संभाजीराजे उभारले, त्यावेळी पडले, अपमान झाला नाही का? गेल्या वेळा युतीचे उमेदवार आमचे होते विजय देवणे, वाड्यावर जेवणे, मताला विजय देवणे म्हणत होते, त्यावेळी अपमान झाला नाही का? तुम्हाला जर मान पान ठेवायचं तर आमच्या महायुतीनं नरेंद्र मोदींनी या महाराष्ट्रात दोन छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादी आहेत, एक साताऱ्याची संभाजीराजांची आणि कोल्हापूरची रणरागिणी ताराराणीची, दोन्ही गाद्यांचे जे वारसदार आहेत, उदयनराजेंना राज्यसभेवर खासदार मोदींनी केलं, संभाजीराजेंना खासदार या ठिकाणी मोदींनी केलं. पण मग तुम्ही का नाही शाहू महाराजांना खासदार केलं? तुम्ही का त्यांना या निवडणुकीमध्ये उतरवलं? मी तर म्हणतोय एवढं वय आहे सत्याहत्तर, तुम्ही या शाहू महाराजांना तुम्ही या उन्हातान्हात गल्लीबोळात कशाला फिरवायला आलेला आहे? या वयात तुम्ही आजरा चंदगड एकशे तीस किलोमीटर लांब, हे मतदारसंघात अकराशे गाव आहेत, एवढं फिरवण्यापेक्षा डायरेक्ट खासदार करता आलं असतं का नसतं? तुम्ही का केलं नाही? मान पान गादीचा आमिष राखलेला आहे, सांगायची गरज नाही. जनतेला आता फक्त मोदींच्याकडे बघायचं आहे, महायुतीवरती विश्वास आहे, तुमच्यावर बिलकुल विश्वास राहिलेला नाही. म्हणून तुम्हा सर्व माझ्या बंधू भगिनींना मी विनंती करतो, एक मत सुद्धा काँग्रेसला देऊ नका. ही सगळी बनावटगिरी आहे. हे काँग्रेस शिल्लकीला उरलेले नाहीत. या देशात पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, वरचे त्रेचाळीस खासदार सुद्धा आज काँग्रेसचे नाहीत. एक काळ चार चारशे खासदार यायचे, आज त्रेचाळीस खासदार सुद्धा नाहीत. त्यामुळं महात्मा गांधींनी सांगितलेली काँग्रेस बरखास्त करा, त्यांनी केली नाही, पण आता जनताच काँग्रेस बरखास्त करायला. आता आल्या ते चाळीस त्रेचाळीस तेवढे सुद्धा खासदार देशभरात हे काँग्रेसचे असणार नाहीत. आज महायुतीच्या माध्यमातून आपण केलेलं काम, आपण आपल्या असलेला अस्तित्व, आम्ही ठेवलेला देशाला शिकवलेला स्वाभिमान, जगामध्ये आपलं झालेलं नाव हे लोकांनी डोळ्यासमोर ठेवा.